अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रीमध्ये आपण कुलदेवतेची ओटी भरत असतो, परंतु बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ती ओटी भरावी कशी किंवा केव्हा भरावी, कुठे भरावी असं काहीच माहिती नसतं. जे पहिल्यांदा ओटी भरत असतात त्यांना अशा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. ज्यांना माहिती आहे ते व्यवस्थितपणे भरत असतात, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. बघा, नवरात्रीमध्ये आपण सगळ्या सेवा करत असतो आणि त्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची सेवा असते ते म्हणजेच देवीची ओटी भरायची असते. आता देवीची ओटी म्हणजे जो घट आपण बसवलेला आहे तिथे पण आणि जे आपलं कुलदैवत आहे म्हणजेच कुलदेवतेची ओटीसुद्धा भरायची असते. काळजी करू नका, व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळेल. त्याचसोबत ओटी भरताना काही गोष्टी आहे ज्या आपल्याला विसरायच्या नाही आहेत, तर त्या कोणत्या, चला बघूया. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेची तसेच घरामध्ये जो घट बसवतो त्यांची देखील ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होत असते. आता ओटी कशी भरायची ते बघूया. सर्वप्रथम एका ताटामध्ये तुम्हाला साडी घ्याय ठेवायची आहे. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी, किंवा देवीला जर तुम्ही सहावारी साडी नेसवत असाल किंवा सहावारी साडी तुम्हाला जर भरायची असेल ओटीमध्ये तर ती देखील तुम्ही ठेवू शकता. आता देवीला अर्पण करायची जी साडी आहे सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक असते. आता साडीचा रंग हा काळा किंवा निळा नसावा, त्याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकते. असा रंग आपण घ्यायचा आहे. थोडक्यात काय तर काळा किंवा निळा न घेता तुम्ही इतर बाकीचे कलर देखील घेऊ शकता. एका ताटामध्ये साडी ठेवायची, तिच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. आता याचसोबत तुम्हाला हळद, कुंकू, हळकुंड, हिरवा बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील ठेवायची आहे. आता अनेक लोक पाच वाण ठेवतात, त्याच्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी.
ओटीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पानाचा विडा हे ठेवायला विसरायचं नाहीये. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याला तांबूल देखील म्हणतात. याच्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू ही नसली पाहिजे. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीमध्ये घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहायचे आहे आणि देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी असे देवीला भावपूर्ण प्रार्थना आपण करायची आहे. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहायचे आहे. समजलं असेल तुम्हाला की जी ओटी आपण भरत आहोत त्या ओटीवर तुम्हाला तांदूळ वाहायचे आहे. ही गोष्ट तुम्हाला विसरायची नाहीये. मंदिरामध्ये देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घरामध्ये जर देवीला अर्पण केलेली साडी असेल तर ती आपण स्वतः परिधान करायची असते किंवा एखाद्या सवाष्णाला पण आपण ती साडी देऊ शकतो. तुमच्याकडे कोणीही सवाष्ण आली आणि जर तुम्हाला तिची ओटी भरायची आहे तर तुम्ही ही साडी देखील तिला देऊ शकता. आता नारळातील खोबरं काय करायचं आहे, म्हणजेच तुम्ही घरामध्ये ओटी भरली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे नारळ आहे ते फोडायचं आहे आणि त्याचा प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. यासोबत गुरुजींना तुम्ही शिधा द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ओटी भरायची आहे. नवरात्रीमध्ये ओटी भरल्यामुळे कुलदैवत आपल्यावर प्रसन्न होत असते. या नवरात्रामध्ये कुलदेवतेची ओटी कशी भरायची आणि कोणत्या दिवशी भरायची हे आता मी तुम्हाला सा कशी भरायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता कोणत्या दिवशी भरायची बघा, अष्टमीच्या दिवशीच आपण आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची आहे. अष्टमीच्या दिवशी का, तर अष्टमीच्या दिवशी उपवास आपण करत असतो, त्याच पद्धतीने अष्टमी ही आपल्या कुलदेवतेला समर्पित असते, म्हणून अष्टमीच्या दिवशीच आपण कुलदेवतेची ओटी भरायची आहे. किंवा घरामध्ये जो घट आहे त्याच्यापुढे देखील आपण अष्टमीच्याच दिवशी ओटी भरायची आहे. कारण की सगळ्या देवींचं रूप हे जरी नऊ रूपं असले तरी ती एकच देवी आहे, तिचे रूप हे अनेक आहे, म्हणून आपण आपले दैवत मानत असतो, कुलदैवत मानत असतो. म्हणून अष्टमीच्या दिवशी ओटी भरली तर ती आपल्या कुलदेवतेला समर्पित झालेली असते. कुलदैवत हे आपल्या कुळाचं रक्षण करत असतं, म्हणून ओटी भरायची असली तर ती अष्टमीच्या दिवशीच तुम्ही भरू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवतेची ओटी कशी भरायची आणि कोणत्या दिवशी भरायची हे तुम्हाला समजलं असेल. आणि ओटी भरताना तुम्हाला काय विसरू नका असं सांगितलं तर ते आहे श्रीफळ. श्रीफळ तुम्हाला सांगितलेलं होतं, ते तुम्हाला विसरायचं नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ही संपूर्ण ओटी भरल्यानंतर तांदूळ तुम्ही त्याच्यामध्ये घ्यायला विसरायचं नाही आहे, तेव्हाच ही ओटी संपूर्ण होत असते. आता देवीची ओटी का भरतात, त्याचे काय महत्त्व आहे हे थोडक्यात तुम्हाला सांगते. देवी पूजनाची जी सांगता आहे ती देवीची ओटी भरून खण किंवा साडी अर्पण करून होत असते. जसं आपण एखाद्या नवीन जोडप्याला किंवा सवाष्ण महिलेला महिलेला जेवायला बोलवत असतो आणि संपूर्ण आपण तिला जेवण देतो किंवा जेवू घालतो, सगळं काही बोलून झाल्यानंतर किंवा जेवण झाल्यानंतर ती जेव्हा निघते तर निघायच्या आधी आपण तिची ओटी भरत असतो. म्हणजेच काय, तर जी काही गोष्ट आहे ती संपूर्ण होण्यासाठी आपण ओटी भरत असतो. ओटी भरल्यानंतर जी काही पद्धत आहे किंवा जे काही गोष्टी आहेत ते पूर्ण होत असतात. म्हणून आपण आपल्या घरी जे कोणी नवीन जोडपं येतं तर त्या महिलेची ओटी आपण भरत असतो. म्हणून ओटी भरण्याची पद्धत नेमकी काय आहे हे मी आपल्या भाषेत तुम्हाला सांगितलं. देवीची ओटी का भरतो ते मी तुम्हाला सांगते. देवीपूजनाची सांगता देवीची ओटी भरून म्हणजेच खण आणि साडी अर्पण करून होत असते. म्हणजे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे किंवा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यासाठी आवाहन करणे होय. म्हणजेच काय, तर देवीला आपण एक आवाहन करत असतो ओटी भरल्यानंतर. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात सा साकार होण्यासाठी सहाय्य होत असते. देवी देवीकडे आपले जे मागणे आहे ते ओटीच्या स्वरूपात पोहोचत असते. कारण ओटीमध्ये आपण सगळे काही शृंगाराचं साहित्य देत असतो, तसेच खण नारळ देत असतो. त्याच्यामुळे जी काही आपली इच्छा आहे ती देवीकडे आपोआप पोचते. देवीकडे आपलं सांगणं पोचवण्यासाठी आणि कुलदेवतेला आपण काहीतरी ओटी भरतोय म्हणजेच काहीतरी मागतोय असंही तिला वाटत असतं. त्याच पद्धतीने एक आपली इच्छा म्हणून आपण ही ओटी भरत असतो. आता जर तुम्हाला जमलं तर तुम्ही या नवरात्रामध्ये तुमच्या कुलदेवतेला जाऊन नक्कीच ओटी भरायचा प्रयत्न करा, ज्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर कुठलेही संकट येत नाही किंवा कुठल्याही प्रकारे कुठल्याही गोष्टीमध्ये अडथळे येत नाहीत. म्हणून नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवतेची ओटी ही भरलीच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.